नमस्कार. आज या ठिकाणी बालसंवाद उपक्रमाअंतर्गत सहाय्यक संशोधन अधिकारी, अर्थ मंत्रालय, महाराष्ट्र शासन, सन्माननीय श्री अक्षय तानाजी मोरे सर यांचं शुभागमन आपल्या शाळेमध्ये झालेलं आहे. त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतोय. Sir, have a nice seat. बसून घ्या सर. तर या बालसंवाद उपक्रमाअंतर्गत अ, माझ्या शाळेतील इयत्ता चौथीच्या वर्गातील विद्यार्थी आपल्याशी सुसंवाद साधणार आहेत. तर विद्यार्थ्यांना अवगत करतोय की या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं हे उच्चतम पद एका शिक्षिकेच्या मुलानं संपादित केलेलं आहे. त्याचा आपल्याला मनस्वी आनंद होतो आहे की क्षेत्र कोणतंही असो, त्यामध्ये तुमची ॲबिलिटी आणि तुमचं कर्तृत्व हे तुम्हाला यशाच्या शिखरावर घे घेतल्याशिवाय राहत नाही, कारण यश मिळण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चित करावी लागते. तर कळसुले.
सर, तुमचे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
सर, तुमचे पूर्ण नाव काय?
माझे पूर्ण नाव अक्षय तानाजी मोरे आहे.
सर, तुमचे प्राथमिक शिक्षण कोठे झाले?
माझे प्राथमिक शिक्षण आदर्श प्राथमिक शाळा पंढरपूर येथे झाले.
सर, तुमचे माध्यमिक शिक्षण कोठे झाले?
पंढरपुरातील द ह कवठेकर प्रशाला येथे माझे माध्यमिक शिक्षण झाले.
सर, तुमचे पदवीचे शि- शिक्षण कोठे झाले घेतले?
दहावीनंतर मी पुण्याला गेलो. मला दहावीला सत्त्याण्णव टक्के मार्क होते. माझं अकरावी बारावीचं शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे झालं आणि पदवीचं शिक्षण हे आबासाहेब गरवारे महाविद्यालय पुणे येथे झालं.
सर, तुमचे ध्येय काय होते?
लहानपणापासूनच मला असं वाटत होतं की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी सर्वात चांगला मार्ग हा स्पर्धा परीक्षांचा असतो आणि एक अधिकारी म्हणून आपल्याला समाजातल्या सर्व घटकांसाठी काम करायची संधी मिळते. म्हणूनच मी पहिल्यापासूनच अधिकारी बनायचं ठरवलं.
सर, ध्येय गाठण्यासाठी काय प्रयत्न केले?
मी बारावी नंतरच नेतृत्व संवर्धन केंद्र ज्ञान प्रबोधिनी येथे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होतो आणि सोबतच फक्त अभ्यास न करता नेतृत्व संवर्धनासाठी जे जे काही करावं लागतं, वेगवेगळ्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यांच्यामध्ये भाग घेणं, ट्रेकिंगला जाणं, गावागावांमध्ये व्यसनमुक्तीचे अभियान राबवणं किंवा सर्व शासकीय कार्यालयांना भेट देणं, म्हणजे ग्रामपंचायतीपासून मंत्रालयापर्यंत सर्व कार्यालयांना आम्ही भेट दिली होती. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांशी शाळेत जाऊन संवाद साधणं, त्यांना विज्ञानाचे प्रयोग शिकवणं, म्हणजे जे जे काही करावं लागेल ते सर्व मी केलं. त्याचसोबत दररोज काही ना काही अभ्यास करणं आणि नंतर ज्यावेळी पदवीचं शिक्षण पूर्ण झालं त्यावेळी पूर्ण वेळ मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होतो.
प्रथम पुण्यामध्ये आणि नंतर कोविड नंतर माझ्या गावी पंढरपूरमध्येच मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला.
सर, आपले यशाचे गमक काय?
यशाचे गमक फक्त एकच की अभ्यासातले सातत्य आणि टेन्शन न घेता अभ्यास करणे हेच मला माझ्या यशाचं गमक वाटतं.
सर, स्पर्धा परीक्षेत यश नाही आल्यास काय करावे?
स्पर्धा परीक्षेमध्ये यश नाही आले तर त्याची तयारी, यश येणार नाही ह्या हिशोबानेच आधीच तयारी करून ठेवायची. मग तुम्ही इंजिनिअरिंग शिकाल किंवा डॉक्टर व्हाल तर त्याच्यानंतर पुढं काय करायचं, स्पर्धा परीक्षा झाल्या नाही तर त्याची आधीच तयारी करायची. मग कुणी एम बी ए करतं, कुणी चांगल्या कंपनीमध्ये जॉबला लागतं, कुणी काही सामाजिक संस्था आहेत तिथंही आठ आठ दहा दहा लाखाचे पॅकेजेस असतात, म्हणजे तुम्हाला पॅकेज पण मिळतं आणि सामाजिक कार्य पण करता येतं. अशाही बऱ्याच सामाजिक संस्था आहेत. फक्त स्पर्धा परीक्षा हेच काही अंतिम सत्य नाही, पण हां, तुमच्या मनात जर इच्छा असेल की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे तर त्यासाठी सर्वोत्तम साधन म्हणजे स्पर्धा परीक्षा. आणि त्यातून जर दुर्दैवाने यश मिळालं नाही तर मग आपल्या परीने आपण आपलं करिअर करून त्यातला थोडा वेळ समाजासाठी चांगल्या कामासाठी द्यावा.
सर, नोकरीच्या संधी कशा शोधल्या?
अ, सुरुवातीला मी ज्यावेळी अ, पुण्याला गेलो तिथंच मला ह्या वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांची माहिती मिळाली. पुण्यामध्ये गेल्यानंतर काही अ, संस्था आहेत त्यांच्याशी संपर्क आल्यानंतर मला समजलं की या क्षेत्रामध्ये नेमकी कुठली पदं असतात, त्यासाठी काय अभ्यास करावा लागतो, त्यासाठी आपण अ, किती मेहनत घ्यावी लागते. आणि त्याचसोबत तिथंच मला मार्गदर्शनही मिळालं की या अ, स्पर्धा परीक्षांच्या अ, जे काही स्पर्धा विश्व आहे त्यामध्ये टिकून कसं राहायचं आणि यश कसं मिळवायचं.
सर, तुम्हाला स्पर्धा परीक्षा का द्यावी वाटली?
मी मगाशी पण सांगितलं की तुमचे ध्येय काय होते त्यामध्ये, की मला पहिल्यापासूनच असं वाटत होतं की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण आपल्या समाजासाठी अगदी तळागाळातल्या घटकांपासून सर्वांसाठीच काम केलं पाहिजे. आपली वेळ, आपली ऊर्जा ही त्यासाठीच खर्च केली पाहिजे हे मला पहिल्यापासून वाटत होतं. आणि त्यासाठी जे काही बाकी दोन तीन ऑप्शन्स असतात की काय करता येईल, त्याच्यामध्ये समाजसेवा आहे, सामाजिक राजकीय क्षेत्र आहे आणि अधिकारी आहे. त्यातलं सर्वोत्तम मार्ग म्हणजे अधिकारीच, की तुम्हाला सरकारी अधिकारी म्हणून एक अथॉरिटी मिळते, चांगला पगार मिळतो, सोबतच शासनाचं पूर्ण सहकार्य मिळतं आणि त्यातून मग विकासाच्या योजना आपल्याला राबवता येतात. लोकांसाठी आपली वेळ, आपला ऊर-, आपली ऊर्जा ही खर्च करता येते. म्हणूनच मी स्पर्धा परीक्षा करण्याचं ठरवलं.
सर, सध्या तुम्ही कुठे नियुक्त झाला आहात?
मी सध्या अर्थ व नियोजन मंत्रालय, महाराष्ट्र शासन, मुंबई येथे सहाय्यक संशोधन अधिकारी म्हणून नियुक्त झालेलो आहे.
सर, तुमचे खूप खूप अभिनंदन.
Thank you.
Sir, आम्ही स्पर्धा परीक्षेत उतरावे का?
आता कॉम्पिटिशन कुठल्याही क्षेत्रात तुम्ही गेलात तर खूप कॉम्पिटिशन आहे. तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये जर उतरायचं असेल तर तुम्हाला अतिशय मनापासून अभ्यास करावा लागेल. कदाचित तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष अभ्यास करावा लागेल. त्यामुळं फक्त आपलं स्पर्धा परीक्षा फॅशन म्हणून करणं हे काही योग्य नाही. तुम्हाला स्पर्धा परीक्षा मनापासून करायची इच्छा असेल, तुम्हाला मनापासून समाजासाठी काम करायची इच्छा असेल, तुमच्यात तळमळ असेल तरच तुम्ही स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये उतरा, जेणेकरून अपयश जरी आलं तरी त्या क्षेत्रामध्ये तुम्ही टिकून राहाल आणि तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत करत तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलप होईल आणि नंतर तुम्ही त्याचा चांगला वापर समाजासाठी करू शकाल.
सर, तुमचे प्रेरणास्थान कोण आहे?
माझे प्रेरणास्थान हे डॉक्टर मनमोहन सिंग, भारताचे माजी पंतप्रधान, व श्री रतन टाटा, जे टाटा उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत, ही ही दोन व्यक्तिमत्वे माझे प्रेरणास्थान आहेत.
आपण यश संपादन केले याबद्दल काय वाटते?
खरं तर म्हणजे मला असं काही फारसं वाटत नसतं. तुम्हालाही एखाद्या परीक्षेमध्ये ज्यावेळी नंबर येतो, तुम्ही कौतुकाची थाप आपल्यावरती पडते, वैयक्तिक आपल्याला काही वाटत नसतं, पण आपले आई वडील, आपले नातेवाईक, आपले भाऊ बहीण, आपले गुरुजन ह्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यामुळे त्यांच्या आनंदासाठी आपण कष्ट केलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं न वाटतं ह्यापेक्षा त्यांना जो आनंद जो मिळत असतो त्याची काही म्हणजे तो न मोजण्यासारखा असतो. त्यामुळं त्यांच्या आनंदासाठी, आपल्या आई वडिलांच्या, आपल्या भाऊ बहिणींच्या, आपल्या मित्रांच्या, आपल्या गुरुजनांच्या आनंदासाठी आपण कुठलंही क्षेत्र, फक्त स्पर्धा परीक्षाच नाही, कुणाला उद्योजक व्हायचं असेल, कुणाला खेळाडू व्हायचं असेल, कुणाला चांगलं कलाकार व्हायचं असेल, चांगला डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल, तर आपल्यापेक्षा आपल्याला ज्यांनी ज्यांनी आयुष्यभर मदत केली, ज्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतले, अशा सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसावा यासाठी आपण कष्ट घेतले पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर. आज महाराष्ट्र शासन संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवत आहे आणि या अभियानाचा आपण एक भाग झालेला आहात. निश्चितच या अभियानांतर्गत वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी शाळा स्तरावरती राबवायचे आहेत. त्यातील जो उपक्रम होता की बालसंवाद साधण्याचा आणि तो साधण्याचा सुसंवाद साधण्याचं भाग्य परमभाग्य आमचं चांगलं की एक महाराष्ट्र शासनाचा उच्चतम दर्जाचा अधिकारी आम्हाला या ठिकाणी बालसंवादासाठी लाभला आणि आपण या ठिकाणी माझ्या शाळेतील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी त्या उपक्रमाला अनुषंगून जे प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाची आपण यथोचित अशी या ठिकाणी उत्तर दिलेली आहेत. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी अनमोल असं स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या उत्तरोत्तर कार्याला निश्चितच मनस्वी या शाळेच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.